नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन. आधार अपडेट केंद्र परभणीमधील तात्काळ संगणक व ऑपरेटर संख्या वाढवण्यासाठी युवा शिवसेना प्रीती न्यानेश्वर घुले पाटील, युती जिल्हा प्रमुख यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. परभणी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आधार अपडेट केंद्र चालू आहे, जेथे संपूर्ण परभणी शहर व ग्रामीण भागातील नागरिक आपले आधार कार्डमध्ये दुरुस्ती अथवा इतर बदल करण्याकरता येतात. परंतु आताची परिस्थिती पाहता एकतर शाळा महाविद्यालय प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सुरू झाल्या असून त्याकरता वेळ मर्यादा असल्याने विद्यार्थ्यांना आपल्या आधार कार्डमध्ये असलेल्या चुका सुधार, मोबाईल नंबर आधारला जोडणे, कमी करणे कामी येत आहेत. त्यांना आपल्या या आधार अपडेट केंद्रावर टोकन पद्धत सुरू असून मोठ्या प्रमाणात रांग लागत आहे, ज्यामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण होत आहे. वेळेत आधार अपडेट होणे गरजेचे असल्याने सर्वांचे बेजारी होत. कार्यालयात सुरू असलेल्या आधार अपडेट केंद्रावर संगणक कॉम्प्युटर संख्या व ऑपरेटर संख्या त्वरित वाढ करून नागरिकांना आधार अपडेट करून देण्यात सहकार्य करावे. तात्काळ स्वरूपात आपल्या स्तरावर कार्यालयीन परिसरात 2-3 ठिकाणी किमान विद्यार्थी करिता वेगळे संगणक वाढवून देणे करावे. वरीलपैकी संगणक ऑपरेटर संख्या आपणास वाढवता येत नसल्यास पहिले जैसे थे वैसे याप्रमाणे शहरातील सर्व आधार अपडेट सेंटर पूर्ववत सुरू करावेत, अशा आशयाचे निवेदन युवा सेनेच्या पद्धतीने अशा आशयाचे निवेदन प्रीती न्यानेश्वर घुले पाटील यांनी दिले आहे. जर मागण्या मान्य नाही झाल्या तर युवा सेनेच्या पद्धतीने आंदोलन करावे लागेल, होणाऱ्या परिस्थितीला जबाबदार राहावे लागेल, अशा आशयाचे निवेदन देण्यात आले आहे.
नमस्कार, मी प्रीती न्यानेश्वर घुले पाटील, युती जिल्हा अध्यक्ष, शिवसेना परभणी. आज आम्ही इथे कलेक्टर साहेबांना एक निवेदन द्यायला आलो होतो, कारण की जे बाहेरचे आधार कार्डचे ई केंद्र आहेत, जे अपडेट करायला ई केंद्र बाहेर जे होते ते आता बंद करून तहसील कार्यालयामध्ये इथं ई केंद्र त्यांनी चालू केलेलं आहे. पण प्रॉब्लेम असा होतो की तिथे 4 ते 5 जण तिथं सिस्टम ऑपरेटर आहेत आणि गर्दी तिथं खूप वाढलेली आहे. ज्या म्हातारे माणसं असतात, ज्यांच्या पगारी असतात, परत लाडक्या बहिणींचे काही आहेत, लहान मुलं जे आहेत त्यांचे नवीन आधार कार्ड काढायचे आहेत आणि आधार कार्डची रिलेटेड जे काही प्रॉब्लेम आहेत अपडेट करायचे वगैरे सगळे, परत 10th क्लासचे मुलं आणि 12th क्लासचे मुलं ह्यांना ॲडमिशनसाठी तुमचं आधार कार्ड अपडेट करावं लागणार आहे. ह्याच्यासाठी इथं खूप जास्त गर्दी होत आहे. 10th आणि 12thचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना फॉर्म भरण्यासाठी एक लिमिटेड टाईम दिलेला आहे सरकारने आणि सगळी ऑनलाईन प्रक्रिया झालेली आहे ॲडमिशनची. तर आधार कार्ड अपडेट नसल्यामुळे किंवा त्याला अपडेट व्हायला इथे टाईम लागत असल्यामुळे त्या मुलांचं एक एक दोन दोन दिवस वाया जात आहेत आणि जर त्यांच्या टायमात इथं सगळं काही आधार कार्ड अपडेट झालं नाही तर त्यांचा एक वर्ष गॅप पडू शकतो आणि त्यांचा फ्युचरवरती त्यांचा इफेक्ट पडू शकतो. त्याच्यामुळे आम्ही इथं मान्य कलेक्टर साहेबांना मागणी करायला आलो होतो की तुम्ही तिथे अजून ऑपरेटरची आणि सिस्टमची संख्या वाढवा. आणि आमच्या कानावर अशा पण गोष्टी आल्या की काही लोक तिथं पैसे मागत आहेत. त्याच्यामुळे ते जर तुम्हाला कोणी पैसे मागत असेल तर तिथं पैसे देऊ नका. तिथं बोर्ड लावलेला आहे, जेवढे पैसे आहेत तेवढेच द्या. वरचे कुणी जर मागितले तर त्यांना कुणीही पैसे देण्यात येऊ नये, ही आमची तुम्हाला सूचना राहील. 10वी पासआउट झालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आमची सूचना आहे की आता जी ऑनलाईन प्रक्रिया झाली आहे ॲडमिशनसाठी, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा फॉर्म भरून टाका, कारण की आधीसारखं TC घ्यायचं आणि डायरेक्ट कॉलेजला लावून तुमची नोंदणी करायची आणि ॲडमिशन घ्यायचं ही प्रक्रिया आता चालणार नाही. हे सगळं बंद झालेलं आहे. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो, 10 कॉलेजेसचे नावं टाकावं लागतात आणि जे कॉलेज तुम्हाला ॲलोकेट होईल त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं ॲडमिशन करावं लागतं. त्याच्यामुळे आमची विचार करून आणि सगळं काही डिटेल्स नीट भरून तुम्ही तो फॉर्म भरावा आणि लवकरात लवकर तो फॉर्मची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे आणि त्याला एक लिमिटेड टाईम आहे 15 ते 20 दिवसांचा. त्याच्यामुळे लवकरात लवकर हे सगळा फॉर्म भरून तुम्ही सबमिट करण्यात यावं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.